बहिणींची इज्जत लुटली. राजे असे गरकन फिरायचे ना, आई साहेबांना वाटायचं मुघलांच्याच महानी वाढतो का काय माझा राजा. असा काटा अंगा उभा राहतो. चरित्र उभं केल्यानंतर त्यागाचं जीवन आहे, त्यागाचं जीवन, भयंकर त्यागाचं जीवन आहे. बघा ना तुम्ही, शिवरायांच्या जीवनात बी वनवास आहे, प्रभू रामचंद्रांच्या जीवनात बी वनवास आहे. आणि ज्यांनी ज्यांनी वनवास काढला ना त्यांचे पुढचे दिवस सगळ्यात भारी आहेत, लक्षात नाही का, सगळ्यात चांगले दिवस आहेत. म्हणून देवाने वनवास काढला म्हणजे आपल्याला अडचणी येणार नाही तोय. अरे लई अडचणी येणार पोरांनो. तुम्ही व्यवसाय करताना बी लोक आडवी पाय टाकणार मध्ये, आपलीच माणसं कधी कधी आपल्याला मागं वाढणार. तुम्ही सगळं सांगतोय, जो युवा उद्योजक आहेत ना, कुणाचं तरी कुणाकडून काहीतरी शिका. मी कुठल्याच जातीचा उल्लेख करत नाही, पण काही लोकांकडून काही शिकलंही पाहिजे गड्या. ती लोक दुसऱ्याला गिऱ्हाईक जाऊन देत नाहीत, लगेच दुसऱ्या मिनिटात वस्तू आणतात. आणि आपला म्हणतो नाही म्हणलं इकडं नका, ते तिकडे शहरात मिळेल, तुम्ही नका इथं. त्याच्या दुकानात काय मिळते तेव्हा? अरे येडपटा भावी ना तुझा, त्यो धर्मबंधू आहे ना तुझा, सांग ना मिळतं म्हणून. होऊ दे ना व्यावसायिक पोरं मोठी. अहो ह्यो बी मुद्दा लय महत्वाचा आहे. आता मी पाठ नाही करून आलो बरं का, जसे मुद्दे समोर दिसतात, हे तरुण पोरं दिसतात ना, हे ऐश्वर्य ऐश्वर्य हे भारतात सगळ्यात जास्त तरुण आहे म्हणून भारत सगळ्यात मोठा आहे, लक्ष देऊ नाही का. सगळ्यात जास्त भारत हा तरुणांचा देश आहे. आणि वडनेरचं वैभव तर जबरदस्त आहे. अहो काय माणसं आहेत, एवढी थंडी वाजती तरी कुणी आला ना. ते म्हणतात पैसा वसूलच कार्यक्रम महाराज आज. मलाही आनंद वाटतो अहो कीर्तन करायला. काय होतं नाही तर रोज डायनामा गेलेली, रश्या तुटलेली, एक बी रेंजला नाही, बरं रेंजला आणायला लागतात. याची तेजस्वी पोरं दिसल्यानंतर लय आनंद वाटतो खरंच मला. असे हे मावळे आहेत ना गड्या, अरे कोणाची ना ते एक गायबा नाही, ते बावळाट, त्याचं नाव नाही घेत आता, ते बी हाय एक बावळाट. ते म्हणला आमचे पाकिस्तानी तुमच्या भारतात सोडतो म्हणला, तुमचे पोलीस बांधून दाखवा आणि मग बघा भारत काय करते. अरे येडपटा, आमचे पोलीस कशाला, आमचे गडी बी बांधून ठेवतो की. आमच्या रणरागिणीच्या मनगटात ताकद आहे, अख्खा पाकिस्तान स्थानभूत करतील. लय भयानक आहेत या या महासाहेब जिजाऊंचा अवतार आहे यांच्यात, आई तुळजा भवानी संचार होते यांच्यात. आणि मग कोण आहे तुम्ही आता लक्ष देऊ नाही का, तुमच्यात काय तत्व आहे ना, तुम्ही लक्ष देऊ नाही का. मग तुम्ही डासळ्या नाही पाहिजेत अशा कुण्या प्रेमाला आणि ह्याला तुम्ही अशा भुलून नाही गेल्या पाहिजेत. तुम्ही राशीची राणी म्हणूनच उभे राहिल्या पाहिजेत आणि तरच हे आजचं कीर्तन यशस्वी होईल. नाही तर एवढ्या वेळ माझ्या आतड्या कोतड्या एकत्र आल्या ना गड्या, मग त्याचा काहीच उपयोग नाही व्हायचा. हो हे सांगायचं तात्पर्य सज्जन हो, लई रडायला आलो महाराणी सईबाईंना, डोळे मिटले ना शेवटचे. छत्रपतींच्या हातात हात दिला. दुसरा विवाह कर्नाटक घेऊ ना पाच मिनिटं शेवटचे, काय अडचण नाही ना. नाही म्हणजे माझ्याकडे भांडवल कमी नाही, पण मला तुमच्या पायाची चिंता आहे.